नमस्कार पत्रकार बंधू भगिनींनो, मी Ghanshyam Bhapkar, झोपडपट्टी चळवळीचा अध्यक्ष. आज पत्रकार परिषद घेण्यासाठीचा एकमेव उद्देश हाच की कुर्ला विभागातील Mumbai एअरपोर्ट लगतचे संदेशनगर आणि क्रांतीनगर जे 4000 झोपड्या आहेत, त्या 4000 झोपड्यांचं तात्काळ पुनर्वसन व्हावं. पात्र अपात्राचा कुठलाही घोळ न घालता अपात्रबद्दल जे पण तुमची भूमिका असेल, जेही तुमचा खर्च असेल तो अदानी कंपनी MIL यांच्याकडून तुम्हाला ती वसूल करा, परंतु पात्र अपात्रांना सर्वांना ती 29 नंबर आणि 30 नंबर जी तयार बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगमध्ये त्यांचं त्वरित पुनर्वसन करा. ही आमची ठाम भूमिका आहे. आणि ह्याच भूमिकेसाठी येणाऱ्या 5 तारखेला Azad Maidan Mumbai या ठिकाणी बेमुदत उपोषण आम्ही ठेवलेलं आहे. आणि या बेमुदत उपोषणामध्ये संदेशनगर क्रांतीनगरमधला प्रत्येक बाधित झोपडीधारक आपला एक दिवस उपोषणासाठी देणार आहे. आणि आमच्या ह्या ज्या मागण्या आहेत, आमच्या ह्याच मागण्या आहेत की पात्र अपात्रता ह्या दोन्हींना तुम्ही पुनर्वसन 29, 30 नंबर आणि 1 नंबर बिल्डिंग जे आहेत ह्यात तुम्ही आमचं पुनर्वसन करा. आणि आमची शेवटची मागणी जी आहे ती मागणी अशी आहे की आपण जे जसं प्रकल्पग्रस्तांना आपण जे शासनाच्या योजना आपण अनुदान म्हणून देता किंवा स्कीम देता, त्याचप्रकारे ह्या झोपडीग्रस्त किंवा झोपडी बाधित लोकांना जी प्रकल्प बाधितग्रस्त म्हणून जे असतात ती एक सर्टिफिकेट्स देऊन तुम्ही आम्हाला हे नवी Mumbai एअरपोर्ट किंवा Mumbai एअरपोर्ट ह्या दोन एअरपोर्टमधल्या प्राधिकरणामध्ये बाधित झोपडीधारकांच्या एका व्यक्तीला कायमस्वरूपी नोकरी द्या, ही आमची शेवटची मागणी आहे.
एकूण पात्र झोपडपट्ट्या किती आहेत? झोपडपट्टी धारक आहेत ना जे पात्र, ते किती आहेत आणि अपात्र किती आहेत, त्यांची संख्या कळू शकेल का?
हां हां हे बघा, टोटल 3747 घरं आहेत, त्याच्यापैकी जवळजवळ 70% पात्रता झालेली आहे आणि त्या 70% पात्रता झाली.
असा ठोकळा आकडा द्या, 70% नका सांगू, किती झोपडपट्टी?
हां, मला वाटतं पात्रता जी आहे ती 2500वर पोचलेली आहे.
2500 वरती पोहोचलेले आहेत.
हां,
आणि अपात्र?
अपात्र आता 3747मधून 2500 म्हणजे जवळजवळ 1700 घरं अपात्र आहेत.
तुमचं पुनर्वसन जे करायचं आहे नेमकं त्या ठिकाणी काय आहे, कोणता प्रोजेक्ट आहे सरकारचा?
हां, तिथे आता सध्या तिथे तो फनेल झोन आहे आणि तिथे धावपट्ट्या आणि तयार होणार आहेत त्या साईडला, त्यामुळं तिथे डेव्हलपमेंट शक्य नाही हे आम्हालाही कळतं आहे. पण इतर ठिकाणी ते डेव्हलपमेंट करण्याचे ते इन्सेतू म्हणून मागे योजना आखली होती, परंतु आमचा जो एरिया आहे तिथे ते धावपट्ट्या तयार होणार आहेत आणि अजूनही त्यांच्या काय असतील तर
तुम्हाला सरकारने किंवा जिल्हाधिकाऱ्यांकडून, पुनर्वसना विभागाकडून किंवा केंद्र सरकारकडून जर
सर, नोटीस वगैरे,
हां हां
त्यांच्या अंतर्गत जागा असेल तर किती जागा तुमची ॲक्वायर होते सरकारी त्या प्रोजेक्टमध्ये आणि तुम्हाला किती स्क्वेअर फुटाची घरं मिळणार आहेत आणि कुठे मिळणार आहेत, त्याच्या संदर्भात काय त्यांनी नोटिफिकेशन काढलंय का?
हां हां हे बघा जे हे बघा ते जे Mumbai एअरपोर्ट लगतचा जो एरिया आहे तो खूप मोठा आहे.
नोटीस वगैरे मिळाले का?
वाकोलापासून पार्ल्यापर्यंत आहे तो. तर जवळजवळ हा जवळजवळ 90,000पेक्षा जास्त झोपड्या आहेत. सध्या जे आम्ही जे केंद्र केलेलं आहे ते संदेशनगर, क्रांतीनगर ह्या 3747 जे झोपड्या आहेत त्यांच्यासाठी आम्ही करतो आहे. राहिली गोष्ट की त्यांचं काय नोटिफिकेशन आहे का, तर ही पूर्ण जागा जी आहे ती एअरपोर्ट ऑथॉरिटीची आहे आणि आम्ही तिथे झोपडीधारक म्हणून आहोत. तर आमची हीच मागणी आहे की सध्या 2002 किलोमीटरच्या आत HDL प्रीमियरला 29 आणि 30 नंबर बिल्डिंग जो अख्खा प्रोजेक्ट आमच्यासाठी बांधला होता त्यातल्या 2 बिल्डिंग तयार आहेत. तर तुम्ही आत्ता त्यांचं त्वरित पुनर्वसन जर केलं तर शासन आमच्या ज्या अडचणींसाठी, कारण की तिथे बाजूला मिठा नदी आहे, त्या मिठा नदीमुळे तिथली घरं जे आहेत दर पावसामध्ये 5-5 फूट घर पाणी भरतं तिथे. सर्व 2007पासून हे वारं चालू आहे पुनर्वसनाचं, त्यामुळं सर्व घरं मोडकळीस आलेली आहेत, कोणी घर बनवत नाही तिथे. आता घर का बनवत नाही आहेत? कारण उद्या पुनर्वसन होणार आहे. तर हे सगळ्या गोष्टी असल्यामुळे
3 वर्षापूर्वी मोर्चा झालेला Azad Maidan आत, त्या मोर्चात तुम्ही होतात का त्यावेळेला?
3 वर्षापूर्वी नाही, 6 वर्षापूर्वी नाही, त्या नव्हता,
त्या गाडीवाल्याने काढलेला मोर्चा सांताक्रूजवरून.
बरं, या सगळ्या संदर्भात
नाही नाही आम्ही
बरं, मी काय म्हणतो
तुम्ही स्थानिक आमदार किंवा मुख्यमंत्री सर,
कमी झाले ॲक्च्युली जे त्या टाइमला जो मोर्चा निघाला होता तो
हां
स्थानिक आमदार किंवा मुख्यमंत्री
सांताक्रूज आणि अंधेरी या दोन संघटना त्यामध्ये इन्व्हॉल्व होत्या आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी पार्ले आणि कुर्ला म्हणजे zopadpatti chalval आणि विमानतळ परिसर रहिवासी एकता संघ या दोन संघटनांनी मिळून तो मोर्चा टाकला होता.
हां हां कुर्ला आमची जायचं. हां बोला, काय म्हणता?
सर, मी काय म्हटलं,
तर त्या.
बरं, या संदर्भात
बरं, या सगळ्या
मुख्यमंत्र्यांना तुम्ही आरोप
मुख्यमंत्र्यांशी
संदर्भात
केला 93 चाव्या वाटल्या, काय झालं त्याचं, काय प्रकरण आहे नेमकं?
वगैरे.
स्थानिक आमदार किंवा मुख्यमंत्र्यांशी तुम्ही भेट घेतली आहे का?
बघा, स्थानिक आमदार असो किंवा मुख्यमंत्री असो, मी म्हटलं की मुख्यमंत्र्यांना तर आम्ही 5 वर्ष झालं हीच मागणी करतो आहे की बाबा आमचं त्वरित पुनर्वसन करा म्हणून, आणि पुनर्वसनासाठी कुठलीच अडचण येत नव्हती.
कशाला पुढच्या आला ठाकरेला बाहेर आहे की नाही?
आत्ता सध्या तुम्ही जर 1500 देऊ शकला तर तुम्ही 4000 पण देऊ शकला असतात. 84 कोटी आमच्यासाठी खर्च केले की इतरांसाठी खर्च केले हाही आम्हाला प्रश्न पडला. त्यामुळं आम्हाला सध्या आमच्या ज्या मागण्या आहेत ह्या मागण्यांसाठी ठोस भूमिका घेणारे मुख्यमंत्री म्हणूनच आम्हाला त्यांची भेट घ्यायची.